सरकारमान्य रजिस्टर संस्था, बंधन आपुलकीचं, नातं विश्वासाचं, ऋणानुबंध, मराठा वधूवर सूचक केंद्र, विवाह सल्लागार तसेच घटस्फोटित विधवा, विधूर, प्रौढ वधूवरांसाठी समुपदेशनाचे काम केले जाईल. आमच्याकडे रजिस्टर व वैदिक पद्धतीने विवाह केले जातील. विवाह सल्लागार सौ सुवर्णा डोंगरे. संपर्क त्र्याहत्तर सत्त्याण्णव सत्याऐंशी पंचवीस अठ्ठावन्न.
शिवसेना ते काम होऊ देणार नाही. किती शासकीय प्रेशर आलं, किती सत्ताधाऱ्यांचं प्रेशर आलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष हा रस्त्यावर उतरेल आणि काम बंद पाडेल. आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य विषय शेतकऱ्यांच्या हितासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत. राजाभाऊजी बानखेले आहेत, आमचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट बोलनाथ पडवळ जे आहेत, आमचे शहर प्रमुख नंदू बोराडे जे आहेत, शहर प्रमुख प्रवीणजी टेमकर आहेत, आमच्या महिला आघाडीच्या तालुका संघटिका चंद्रकला ताई पिंगळे आहेत, आमच्या सुवर्णाताई डोंगरे आहेत, आमच्या शेतकरी सेनेचे आदरणीय डी वाय के साहेब आहेत आणि आमचे सगळे सहकारी मित्र आज या पत्रकार परिषदेसाठी आहेत. संतोषजी खेत्रे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय की पूर्वी अवसरी फाटा ते शिरूर हा जो रस्ता होता त्याच्यातला भोरवाडी पारगाव रस्ता शून्य शून्य ते सतरा सहाशे असा पी डब्ल्यू डीमध्ये त्या रस्त्याचं नामकरण होतं. म्हणजे अवसरी फाट्यापासून पारगावच्या कारखान्यापर्यंतचा हा रस्ता होता. हा रस्ता अद्यापर्यंत रस्ता नकाशामध्ये नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्याकडं वाळमळाच्या परिसरामध्ये अनेक लोकांच्या जमिनींना सिलिंग लागलेलं होतं आणि जवळपास रस्त्यामध्ये दोन ते अडीच एकर जमीन त्यांची जाऊनसुद्धा फक्त वीस गुंठे जमीन एक्सेस होती तरी त्यांना सिलिंगचा कायदा लागू झाला आणि ते जमिनी सिलिंगमध्ये त्यांच्या गेल्या होत्या. नंतर आम्ही आणि ती लोकं एकत्र येऊन संघर्ष केला, भांडलो, तेव्हा ते सिलिंग त्याचं निघालं. पण आजचा जो विषय महत्त्वाचा आहे की हा जो रस्ता आहे हा पूर्ण डांब डांबरीकरणाच्या ऐवजी आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतो आहे आणि या रस्त्यामध्ये संपादन न करता त्यांनी रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. कोणत्याही आजूबाजूच्या शेतकऱ्याला त्यांनी त्याची कल्पना दिलेली नाही. सर्वेअर आणि त्या परिसरातल्या सर्वे करत असताना सर्वेअरला आम्ही विचारलं, ठेकेदारांना विचारलं की रस्त्याची काय परिस्थिती आहे. ठेकेदारचे सुपरवायझर होते, ते म्हटले साईड पट्टी सोडून आठ फूट, दुसरी साईड पट्टी सोडून आठ फूट. आत्ता अशी परिस्थिती आहे की रस्ता आहे तो मोठा आहे आणि आठ आठ फूट जर रस्ता घेतला तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची बरीच जमीन जाऊन शेतकरी बाधित होणार आहेत. शासनाचा नियम असा आहे की जर जमीन संपादन केल्याशिवाय कोणत्याही सरकारी प्रकल्पाला जमीन तशी घेता येत नाही. त्यामुळं संपादित न करता जर हे लोक रस्ता करत असतील तर आम्ही त्याला शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र विरोध करणार आहोत. आता परवा ठेकेदार आणि सत्ताधारी पक्षाचे काही जबाबदार लोक, आम्ही इथं आलो, आमचे शरद प्रमुख टे प्रवीण शेठ टेमकर होते, राजाभाऊ आम्ही होतो, बाहेरून कुलूप लावलेलं होतं गेटला आणि बाहेरून कुलूप लावल्यानंतर आम्ही बऱ्याच वेळा हॉर्न वाजवल्यानंतर कुलूप उघडलं तर आतून ठेकेदार आणि एक जबाबदार सत्ताधारी पक्षाचा माणूस त्यांच्या गाडीमध्ये बसले. आम्ही त्यांना म्हटलं काय तुमचं काळंबेरं चाललं आहे आम्हाला कळू द्यात, काही न बोलता ते निघून गेले. त्याच्यामुळं दाल में कुछ काला है क्या अशी परिस्थिती किंवा शंका आमच्या मनामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. रस्त्याचं काम देखील त्यांनी सांगितलं जांबूतकडून आम्ही सुरू केलेलं आहे आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना विचारलं, काही लोकांचे फोन आले, काम देखील योग्य पद्धतीने होत नाही. आत्ताच्या डांबरीकरणावरून जी गाडी जाते ते अतिशय इझी जाते, परंतु डांब सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून गाडी आपटत आपटत येते. त्यामुळं हा रस्ता शेतकऱ्यांच्या हितासाठी केला, समाजाच्या हितासाठी केला की ठेकेदारांनी सत्ताधाऱ्यांच्या हितासाठी केला हे देखील बघण्यासाठी आम्ही आता संजय राऊत साहेबांना त्या संदर्भात सांगणार आहोत. आदरणीय विरोधी पक्षनेत्यांच्या संदर्भ बरोबर देखील आमची ही चर्चा झालेली आहे. त्यामुळं या संदर्भामध्ये चौकशी करा, लवकरात लवकर चौकशी करावी अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं करणार आहोत.
आता परिस्थिती काय सध्या कामाची?
काम जांबूतच्या बाजूने सुरू केलेलं आहे, या बाजूने सर्वे केलेला आहे. सर्वेर आणि त्या ठेकेदाराचा जो सुपरवायझर आहे त्याला आम्ही विचारलं काय परिस्थिती आहे, त्याला म्हटलं आम्हाला टेंडर दाखव, एस्टिमेट दाखव, तुझं काय त्याच्यामध्ये काय बाकी आर्किटेक्टने काय केलं का ते आम्हाला काय दाखव, त्याच्यामध्ये रस्ता किती रुंद आहे, तर ती माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही असं त्याने आम्हाला सांगितलं. त्यामुळं आठ आठ फूट या बाजूने, आठ फूट त्या बाजूने म्हटलं तरी शेतकरी आम्ही एक इंचही जागा साईडपट्टी सोडून आम्ही त्यांना ठेकेदाराला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क.